महाराष्ट्राच्या राजकारणात कायम केंद्रस्थानी असणाऱ्या सातारा जिल्ह्याच्या राजकारणात हीच उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्याची सर्वात मोठी आणि महत्त्वाची संस्था असलेल्या जिल्हा परिषदेची निवडणूक लवकरच होणार असून यंदाच्या निवडणुकीची चर्चा राज्यभर सुरू आहे. पारंपरिकरित्या सातारा जिल्हा परिषद ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिली आहे. दोन्ही पक्षांनी अनेक दशकांपासून या संस्थेवर आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. एकेकाळी राष्ट्रवादीचा गड मानला जाणारा हा जिल्हा आता भाजपच्या हाती गेला आहे. जिल्ह्याचे खासदार आणि सर्व आमदार सध्या भाजपमध्ये आहेत. त्यामुळे यंदा जिल्हा परिषदेची निवडणूक ही केवळ स्थानिक स्तरावरची निवडणूक न राहता ती संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक लक्षवेधी लढाई ठरणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. भाजपला सध्याची अनुकूल राजकीय परिस्थिती आणि जिल्ह्यावर असलेला आपला प्रभाव यामुळे जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवण्याची एक मोठी संधी दिसत आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची महाविकास आघाडी आपली पारंपरिक ताकद वापरून पुन्हा एकदा जिल्हा परिषदेची सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करेल. या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील अनेक प्रश्न महत्त्वाचे ठरतील. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. आठ ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल आणि चौदा ऑक्टोबर पर्यंत हरकतींसाठी मुदत देण्यात आली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता आतापासूनच सातारा जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्ह्याचा भविष्यकालीन राजकीय नकाशा ठरवले जाईल असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही. जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जातो, भाजप आपली पकड कायम ठेवतो की महाविकास आघाडी आपले पारंपरिक वर्चस्व पुन्हा सिद्ध करते, हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल.